म्हणजे नुकताच बहुचर्चित chhaava सिनेमाचा धडाकेबाज ट्रेलर रिलीज झाला. त्या सिनेमातील काही आक्षेपार्ह सीन्सवरून वाद सुरू झालेला असतानाच दुसऱ्या बाजूला सर्व इतिहासप्रेमींमध्ये आपल्या राजाच्या साहसाची, शौर्याची आणि पराक्रमाची गोष्ट पाहायला मिळणार, मोठ्या पडद्यावर छत्रपती संभाजीराजांचा ऐतिहासिक आठवणींना उजाळा मिळणार म्हणून मोठी उत्सुकता देखील आहे. तसं पाहिलं तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याला लाभलेले दुसरे छत्रपती म्हणजे sambhaji maharaj. संभाजी महाराजांची कारकीर्द तशी अवघी 8-9 वर्षांची, पण सातत्यानं केलेला संघर्ष, गृहकलह, स्वकीय शत्रू आणि स्वराज्याच्या शत्रूंशी केलेले दोन हात यामुळे त्यांचं आयुष्य म्हणजे धगधगतं अग्निकुंड राहील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एका बाजूला मदमस्त झालेली मोगलाई, दुसरीकडे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, पोर्तुगीज, सिद्धी या सर्व शत्रूंशी एकाच वेळी छत्रपती संभाजी महाराजांनी अतिशय प्रखर संघर्ष केला. छत्रपती संभाजी महाराजांचे वैशिष्ट्य म्हणजे ते तलवारीसोबतच लेखणीसुद्धा सफाईदारपणे चालवायचे. त्यांचे अनेक भाषांवर प्रभुत्व होते. संस्कृत भाषेचे ते महापंडित होते. त्यांनी बुधभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला. ते संस्कृत भाषेचे मोठे चिकित्सक होते. त्यांच्या पांडित्यावर आणि विद्वत्तेवर प्रभावित होऊन गागाभट्टांनी समयनय हा ग्रंथ संभाजी महाराजांना अर्पण केला होता. यावरून संभाजीराजांच्या विद्वत्तेची प्रचिती येते. केवळ संस्कृतच नव्हे तर हिंदी भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व होतं. त्यांनी हिंदी भाषेतून नखशिख, नायिकाभेद आणि सात शतक हे 3 हिंदी ग्रंथ लिहिले. त्यांची हिंदी अभिजात होती. मराठी भाषेबद्दल त्यांना स्वाभाविकपणे अभिमान होता, परंतु जगाच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, परराष्ट्र व्यवहार यासाठी अनेक भाषा ज्ञात असणं अत्यावश्यक आहे ही त्यांची भूमिका होती. शिवछत्रपतीनंतर महाराष्ट्राला पडलेलं सर्वात देखणं स्वप्न म्हणजेच छत्रपती sambhaji maharaj. मात्र अशा अत्यंत बुद्धिमान, विद्वान, पराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांचा दर्दनाक शेवट आजही सर्वांचा थरकाप उडवतो. अल्पवयात आईविना पोरकं झालेलं पोर, जिजाऊ धाराऊंनी वाढवलेलं बाळ, शिवछत्रपतींचा chhaava आणि स्वराज्याच्या धाकट्या धन्याच्या रक्तामांसाचा सडा वडू तुळापूरच्या मातीत पडला. छत्रपती संभाजी महाराजांना हिरावून घेणारा तो काळा दिवस आणि ती मृत्युंजयी अमावस्येची काळ रात्र कशी होती, त्यावेळी नेमकं काय घडलं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांची सत्ता स्थापन झाली. शिवछत्रपतींच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळंकृत करण्यास सरसावलेल्या औरंगजेबाने मराठा साम्राज्याविरोधात युद्ध पुकारलं. या लढाईमध्ये संभाजीराजे अनेकदा अजिंक्य ठरले. दरम्यानच्या काळात सातत्यानं मुघली आणि मराठा सैन्यामध्ये चकमकी सुरूच होत्या. छत्रपती sambhaji maharaj आणि त्यांचे सहकारी कवी कलश हे तळ कोकणातून रायगडावर परत जात होते. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचा मुक्काम पडला होता.
1 फेब्रुवारी इसवी सन 1689 रोजी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने संगमेश्वरवर हल्ला केला. या कारवाईसाठी मुघलांनी कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यात आणि शत्रू सैन्यात मोठी चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्त करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलशांना जिवंत पकडलं. sambhaji maharaj व कवी कलशांना कैद केल्यानंतर कराड, वादूस, दहिवडी, फलटण, बारामती, करकुंभ, दौंड मार्गे पेडगाव येथील बहादूरगडावर आणलं. पण तेव्हा अटकेत असताना सुद्धा वाघाच्या काळजाच्या संभाजीराजांचं बादशहाच्या दरबारातील बाणेदार वर्तन सर्वांना चकित करणारं होतं. दरबारातील अधिकाऱ्यांनी वारंवार सांगूनही संभाजीराजांनी बादशहासमोर किंचितही मान झुकवली नाही. हा बादशाह औरंगजेबाच्या दृष्टीने घोर अपराध होता. त्यावेळी त्याची ओळख हिंदुस्थानच्या गादीवर बसलेला मुघल बादशाह आलमगीर औरंगजेब अशी होती आणि संभाजीराजांनी त्याच्यासमोर त्याच्या गादीला नखा एवढाही मान दिला नाही. बादशाहसमोर मान न झुकवण्याचं धाडस छत्रपती शिवरायांनंतर आजपर्यंत इतर कोणत्याही राजानं दाखवलेलं नव्हतं, जे शिवपुत्र संभाजी महाराजांनी दाखवलं. या धाडसाचा परिणाम एकच होता, तो म्हणजे कठोर मृत्यूदंड. संभाजीराजे आणि कवी कलशांवर बादशाह औरंगजेबाने अमानुष अमानवी अत्याचार केले. लहानपणी आईविना पोरकं झालेलं आणि राजमाता जिजाऊ धाराऊंनी प्राणपणाने सांभाळलेलं बाळ, शिवरायांचा chhaava, स्वराज्याचा धाकटा धणी त्यावेळी पाताळ यंत्री गनिमांच्या गर्देत सापडला होता. बादशाहने sambhaji maharaj आणि कवी कलशांचा छळ सुरू केला. तब्बल 40 दिवस ती छळाची मालिका सुरू होती. एवढा भयंकर मृत्यू कोणालाही आला नसेल, कोणालाही येऊ नये असंच वाटेल एवढा भयंकर मृत्यूदंड sambhaji maharaj आणि कवी कलश यांना देण्यात आला. औरंगजेबाच्या आदेशाने sambhaji maharaj आणि कवी कलशांची जीभ कापण्यात आली. तापलेली लाल भडक सळी खुपसून डोळे काढले. हातापायांची नखं तर अक्षरशः पकडीने उपटण्यात आली. संपूर्ण शरीर सोलून काढण्यात आलं. तब्बल 40 दिवस, होय तब्बल 40 दिवस ही अन्वित छळ आणि अत्याचारांची मालिका सुरूच होते. अखेर तो दुर्दैवी दिवस उजाडलाच. तारीख होती 11 मार्च 1689. फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. sambhaji maharaj आणि कवी कलश यांचे डोळे काढण्यात आले होते. दिवस उजाडला. सकाळ झाली तरी शंभूराजांच्या डोळ्यांपुढे मात्र अंधारच होता. बादशहाच्या आदेशाने आधी कवी कलश यांना मोगली सैनिकांनी फरफटत भीमेच्या नदीकाठावर नेलं. इकडे शंभूराजांना समजलं होतं की कवी कलश मृत्यूच्या महामंदिराकडे वाटचाल करत आहेत. शंभूराजांनी कविराज म्हणून हंबरडा फोडण्याचा प्रयत्न केला. कवी कलशांच्या देहाची तगमग झाली. त्यांना राजांच्या हाकेला ओ देता आली नाही, कारण औरंगजेबाच्या दुष्ट कट्यारीनं यापूर्वीच कलशांची जीभ कापून नेली होती, नखे खुडली होती. त्या क्रूर सैतानांनी फाल्गुन अमावस्येच्या दुपारीच कविराजांचा कार्यभार आटोपला. कविराज कलशांचे हात, पाय असे एक एक अवयव तोडण्यात आले. ते रक्तमास नदीच्या काठावर भिरकावण्यात आले. तब्बल 15 मैलांच्या परिघात पसरलेल्या पाचशहाच्या तुळापूर येथील तळावर सन्नाटा पसरला होता.
कवी कलशांना बादशाहनं हालहाल करून मारल्याची खबर सर्वत्र झाली होती. त्या सैन्यतळाने, वडुतुळापूरच्या मातीने अनुभवले होते शंभूराजे आणि कवी कलशांवर होणारे अमानुष अत्याचार. बादशहाच्या फौजेत चाकरी करणारे मावळ मातीतले मराठे शंभूराजे आणि कवी कलश यांचे अत्याचार पाहून भयभीत झाले होते. कवी कलशांच्या मृत्यूची बातमी पंचक्रोशीत वाऱ्याच्या वेगानं पसरली. कवी कलशांना तुकडे तुकडे करून मारल्यानंतर आता संभाजी महाराजांचं काय होणार याची भयचकित चर्चा सगळ्या छावणीला वाटत होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या छायावर गुदरलेला हा दुःखद प्रसंग पाहून रयत भयभीत झाली होती. बादशाही तळावर असलेल्या फाशी तख्ताकडेही शंभूराजे आणि कवी कलशांना न्यायची त्यांची अवकात नाही असं बादशाह म्हणत होता. त्याचाच परिणाम म्हणून कलशांच्या देहाचे तुकडे भीमा नदीच्या तीरावर पडले होते. सायंकाळी छावणीतून बातमी बाहेर आली. संभाजींच्या शिक्षेचा प्रसंग दस्तूर खुद्द आलमगीर बादशाला पाहायचा आहे. त्यासाठी खुद्द बादशाह नदीकडे निघालाय. औरंगजेब नदीच्या तीरावर पोहोचला. अंगावरील त्वचा खरडलेल्या शंभूराजांच्या लाल भडक अंगाला नदीच्या काठावरील सायंकाळची हवा बोचत होती. सगळी सृष्टी, पाखरं, रानोमाळची जनावरं चिडीचूप झाल्याचा भास होत होता. साखळदंडाने बांधलेले शंभूराजे भीमेच्या तीरावर उभे होते. त्यांच्या डोळ्यातून रक्त वाहत होतं, तरी त्यांचा रापलेला देह एका श्रीमंत योग्याच्या दिमाखात उभा होता. बादशहानं केलेल्या जीवघेण्या अत्याचारानंतरही त्यांची मान आणि पाठीचा कणा ताठ होता. भीमेच्या पात्रात अंधार आपलं साम्राज्य पसरवू लागला. छावणीत दिवट्या पेटल्या होत्या. मशालींच्या उजेडात आणि प्रत्यक्ष मृत्यूच्या उंबरट्यावर असतानाही शंभूराजे मात्र छद्मीपणाने हसत होते. शंभूराजांच्या चेहऱ्यावरील ते छद्मी हास्य पाहून बादशहाच्या काळजाचा सुद्धा थरकाप उडाला होता. बादशहाने शंभूराजांना विचारलं, तुझे हिरे जवाहराने लबालब खजाने कुठे आहेत? इतना तो बता दे कि वे गद्दार कौन है जो बादशाह का नमक खाते हैं और दुश्मनों के लिए शायरी गाते हैं. शंभूराजांनी बादशाहच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत. भीमा नदीच्या काठावरील एका खांबाला शंभूराजांना घट्ट बांधण्यात आलं आणि शंभूराजांची त्वचा विविध शस्त्रांनी, वाघनख्यांनी खरडून खेचून काढण्यात येऊ लागली. कातडी सोडली जाऊ लागली. रक्ताचे पाट व्हायला लागले. त्यांच्या पायाभोवती अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. राजे दातोट खाऊन तो छळ सहन करण्याचा प्रयत्न करत होते. एकाएक कापड फाटल्याप्रमाणे राजांचे शरीर छिन्न विच्छिन्न होत होते. राजांच्या रक्तामांसाचा चिखल भीमेच्या मातीत आणि नदीत मिसळत होता. शंभू राजांचं सगळं शरीर रक्तानं लाल भडक झालं होतं. राजे बेहोश व्हायला लागले होते. फक्त शरीर धडधडत होतं. पुढं ते हैवान बाजूला झाले आणि बादशाहने 5 दैत्यांना इशारा केला. त्यांनी धारदार तलवारी आणि कुऱ्हाडींनी मानेवर घाव घातले आणि एक दोन घावात शिर धडा वेगळं केलं.
भीमामाई सुद्धा ते दृश्य पाहून शहारली. छावणी ते दृश्य पाहून गार झाली. बादशाच्या समोर त्या दैत्यांनी राजांचं छाटलेलं शिर धरलं. बादशानं सांगितलं, या कापराचे शिर भाल्याच्या टोकावर अडकवा आणि हे मुंडकं दक्षिणेत गावोगाव नाचवा, दहशत बसवा. हा औरंगजेब जोपर्यंत जिवंत आहे तोवर या दख्खनच्या मातीमध्ये दुसरा कोणी संभा जन्माला पैदा होता कामा नये. त्यानंतर औरंगजेबानं पुन्हा एकदा त्या सैतानांना इशारा केला. मराठी मावळ मातीमध्ये शत्रूच्या सैन्यात रक्ताचा चिखल तुडवणाऱ्या शंभूराजांचं रक्त त्या दिवशी भीमेच्या काठावर पडलं होतं. त्या फाल्गुन अमावस्येच्या काळोखानं सिंहाचा chhaava आपल्या पोटात गडप केला होता. समकालीन इतिहासकार आणि लेखक ईश्वरदास नागर म्हणतो, संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. त्यांचे डोके औरंगाबादहून बुऱ्हाणपूरपर्यंत मिरवण्यात आले. यानंतर ते दिल्लीला नेण्यात येऊन शहराच्या द्वारावर लटकवण्यात आले. तर संभाजी महाराजांना दिलेल्या मृत्यूदंडाची शिक्षा प्रत्यक्ष पाहणारा औरंगजेबाचा चरित्रकार खापी खान थोडी अधिक माहिती सांगतो. खापी खान लिहितो, संभाजी व कवी कलश यांच्या तमाम शरीरात पेंडा भरण्यात आला. दख्खनमधील प्रसिद्ध अशा सर्व शहरातून व गावातून ती प्रेत नगारे, करणे, शिंगे इत्यादी वाद्यांच्या गजरात मिरवण्यात आली. औरंगजेबाच्या क्रूर सैनिकांची मोठी दहशत असतानाही काही स्थानिक लोकांनी महाराजांचं पार्थिव शरीर ओळखलं. त्यानंतर त्या लोकांनी मृतदेहाचे तुकडे गोळा करून त्याला शिवलं आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. छत्रपती संभाजी महाराजांच्या अशा क्रूर हत्येनंतर मराठी सत्ता नेस्तनाबूत होईल आणि या सर्व मुलखावर मुघली सत्तेचा झेंडा फडकेल असं औरंगजेबाला वाटत होतं. मात्र त्या बलिदानानंतर स्वातंत्र्याची, स्वाभिमानाची आणि जाज्वल्य पराक्रमाची स्फुल्लिंग अधिकच भडकत राहिली. शंभूराजांच्या हत्येनंतर मराठेशाहीचा अस्त पाहणाऱ्या औरंगजेबाला तब्बल 17 वर्ष अखंड झुंजावं लागलं आणि सरते शेवटी याच मराठी मातीत दफन व्हावं लागलं. दिल्लीच्या पातशाहीच्या अस्ताची सुरुवात म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या म्हणून पाहिलं जातं. दिल्लीच्या पातशाहीचा झेंडा खाली खेचण्याचं काम छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदानानंतर आधी छत्रपती राजाराम महाराज आणि नंतर महाराणी ताराबाईंनी केलं. तरण्याबाण मराठा शूरवीरांनी, अनुभवी मावळ्यांनी मुघल साम्राज्याला हादरा दिला. दख्खन जिंकण्याचं स्वप्न घेऊन महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाचं स्वप्न पूर्ण झालं नाही. तो वयाच्या 90व्या वर्षी याच मातीत दफन झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर 100 वर्षांहून अधिक काळ मराठेशाहीचा डौल कायम राहिला. याचं श्रेय छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या नरसिंहाप्रमाणेच छत्रपती sambhaji maharaj नावाच्या सिंहाच्या छाव्यालाही द्यावं लागेल. म्हणूनच म्हटलं जातं, शिवाजीराजांनी जगावं कसं हे शिकवलं, तर संभाजीराजांनी स्वराज्यासाठी मरावं कसं हे या मातीला शिकवलं. तुम्हाला आपल्या राजांच्या पराक्रमाची गोष्ट कशी वाटली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. तसंच छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मुघल मराठा संघर्षावर काय परिणाम झाले, संभाजी महाराजांच्या बलिदानाचे मराठेशाहीच्या इतिहासातील धगधगते स्थान कसे महत्त्वाचे आहे, याबाबत आपल्याला अजून काही जाणून घ्यायचं असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.